शहापुरात प्रथमच मंत्री अदिती तटकरे, कायापालट आणि राष्ट्रवादीचा महिला संवाद मेळावा. आज शहापुरातील अन्नपूर्णा लॉन्स येथे कायापालट लोकसंचलित साधन केंद्र किन्हवली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहापूर तालुका यांच्या संयुक्त विद्यमाने महिला संवाद मेळावा आणि महिला बचत गट प्रदर्शन सोहळा संपन्न झाला. यावेळी प्रथमतःच शहापुरात आलेल्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी शासनाच्या लाडकी बहीण योजनेची माहिती देत स्त्रियांच्या कार्याचा सन्मान केला. अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि आशा कार्यकर्त्यांच्या प्रलंबित समस्या सोडविण्याचं आश्वासनही त्यांनी यावेळी दिले. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते आनंद परांजपे यांनीही लाडकी बहीण योजनेची माहिती दिली. आमदार दौलत दरोडा यांनी आपल्या विकास कामांची माहिती एका चित्रफितीद्वारे उपस्थितांना दाखवली आणि आपण शहापूरच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याचे प्रकर्षाने सांगितले. यानिमित्त महिला बचत गटांमार्फत तालुक्यात उपलब्ध असणाऱ्या विविध रानभाज्यांचं प्रदर्शन भरून त्यांची विक्रीही करण्यात आली.
माझ्या अंगणवाडी सेविका, मदतनीस, आमदार महोदयांनी सुद्धा उल्लेख केला, कोविडच्या कालावधीमध्ये तर स्वतःच्या जीवाची पर्वा न करता थर्मोमीटर सुद्धा हातात घेऊन माझ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी काम केलेलं आहे. कधी थर्मोमीटर त्यांनी स्वतःसाठी हातात घेतला नसेल, कधी स्वतःचा ताप त्यांनी स्वतःच्या आरोग्याची तेवढी काळजी केली नसेल, पण त्यावेळेला स्वतःची जीवाची पर्वा न करता पण त्यांनी हे काम केले. त्यामुळे ज्या वेळेला आम्ही ही योजना तयार करत होतो त्यावेळेला माझ्या अंगणवाडी सेविका, माझी मदतनीस यांना सुद्धा या योजनेअंतर्गत लाभ मिळणार आहे, त्या सुद्धा या योजनेअंतर्गत लाभार्थी असणार आहे. पेन्शनचा जो प्रस्ताव आहे हा मी शासनाकडे पाठवत आहोत. ग्रॅच्युइटी ही माझ्या अंगणवाडी सेविकांना मिळणारच आहे, त्याचाही आम्ही प्रस्ताव त्यानिमित्ताने पाठवत आहोत. आणि जी त्यांची इच्छा आहे त्याच्यामुळे मानधनाबाबत असतील, इतर बाबी असतील, या सुद्धा सकारात्मक पद्धतीनं आपण मांडणार आहोत आणि त्या शासनाकडून आपण पूर्ण करून घेणार आहोत.
सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता, अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला Sunscribe करा. त्याच्या शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून त्याच्याच बाजूला असणाऱ्या ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. धन्यवाद.